मंडळी, आपणा सर्वांना समस्त पानमंद परिवार आणि पाटोळे परिवाराकडनं सस्नेह निमंत्रण. चिरंजीव मयूर रॉयल फौजी कैलासवासी बबन शंकर पानमंद यांचे नातू व श्री काळूराम बबन पानमंद यांचे ज्येष्ठ चिरंजीव, राहणार कोहिणे बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे आणि चिरंजीवी सौभाग्यवती सकल कांक्षणी अंकिता कैलासवासी शंकर बळवंत पाटोळे यांची नात व श्री जगन्नाथ शंकर पाटोळे यांची कन्या, राहणार वडगाव पाटोळे, तालुका खेड, जिल्हा पुणे यांचा शुभविवाह सोहळा सोमवार दिनांक 3 जून 2024 रोजी सायंकाळी 6 वाजून 5 मिनिटाच्या शुभ गोरज मुहूर्तावरती संपन्न होणार आहे. विवाहस्थळ पंढरी लॉन्स, मंगल कार्यालय, आगरमाता, कडूस, तालुका खेड, जिल्हा पुणे. निमंत्रक पैलवान चैतन्य काळूराम पानमंद आणि पैलवान शुभम रोहिदास पानमंद, समस्त पानमंद परिवार आणि आप्तेष्ट. धन्यवाद.